इंद्रायणीच्या का कडेला दोन आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी तुकोबा.
हां.
हो.
तुकोबाराय.
काय भाग्यवान नदी आहे.
हो हो वा.
दोन्ही ठिकाणी इंद्रायणी आहे.
हो ना.
ज्ञानदेव रचला पाया तुका झाला कळस.
तुका झाला कळस. वा.
नदी दूषित होते ना, थोडं लक्ष दिलं पाहिजे,
हां. नक्कीच द्यायला पाहिजे. हो, खूप खूप दूषित होते.
बरोबर.
कारण वारकरी लोक तीर्थ घेतात,
तीर्थ घेतात, स्नान करतात.
हो.
स्नान करतात.
हो, बरोबर खरं आहे.
हो, खरंच द्यायला पाहिजे. खूप आमच्या आळंदीला खूप खराब आहे.
लई लई
आळंदीला हे
आळंदीला लईच खरं.
नाही, फार लयच खराब आहे. तुमच्या देहूला गटार वगैरे नाही सोडले?
नदीचं पावित्र्य ठेवलं आपल्या गंगेचं.
वा. गंगेचं.
एक फडकं दिसणार नाही तुम्हाला,
नाही खरे.
वा.
शुद्ध पाणी आहे.
वा.
बरं, त्याचा एक काही कपडा जरा वाहत आला, ती होडीवाले लोक लगेच येतात काढून घेतात.
काढून देतात. वा.
आणि घाटावर ते माणसं ठेवलेली असतात, घाण करायची नाही म्हणून.
हां.
तर सरकारने जर थोडं लक्ष दिलं तर होऊ शकते.
होऊ शकते, बरोबर आहे. सरकारने लक्ष द्यायला पाहिजे.
तीर्थ घेतात पण नाराजी होते,
नाराजी. खरं आहे.
घ्यावं म्हणून घेतात,
हां.
उत्साहाने नाही घेत.
नाही, उत्साहाने घेत.
लांबून.
चंद्रभागेचा इंद्रायणीचा एक आणि इंद्रायणीचा विशेष आहे एक, इथं अस्थि विरघळून जातात.
हां. असते.
भारतात कुठेच नाही,
हां हां विरघळून.
हस्ती हा हो.
भारतात कुठेच नाही
नाही.
वा.
अस्थि. काय होतात
विरघळून जात. काय म्हणता, सामर्थ्य आहे इंद्र.
नाही, खरं आहे. अस्थि नास्ति उदके दर्शन,
हां.
हो हो.
असं भारतात नाही कुठे,
नाही. गंगेमध्ये पण बाबा
तिथे नाही का.
नाही. बघा, इंद्रायणीचं सामर्थ्य. वा.
एवढं पवित्र आहे म्हणायचं आपली इंद्रायणी.
आता याच्यापेक्षा काय पाहिजे बा.
त्रिवेणी संगमात टाकतात अस्थि, पण ते तशाच राहते.
बरं.
त्रिवेणी संगम आहे ना प्रयागला, अस्थि विसर्जन करतात पण अस्थि तशाच राहते,
प्रयागला ना? हं. तशाच राहतात.
हम्म.
आणि आपल्या आळंदीमध्ये आणि आपल्या इथे विरघळून जातात.
विर विर विरघळत नाही, विरघळते.
वा.
हे विशेष महत्व आहे. अस्थि नास्ति उदके.
बरं.
मोठ्या मोठ्या ऋषीने इथं तपश्चर्या केल्या.
वा.
इंद्र होणे
हा.
इंद्र येऊ नये इंद्रायणीसी.
इंदोरियापासून सगळे महात्म्य.
योग.
इंद्रायणी भाग्यवान नदी आहे.
हां. भाग्यवान.
आणि ज्याला मिळते ती पवित्र नदी.
हो.
चंद्रभागेला मिळते.
हो.
इथं रोगी माणूस निरोगी होतो.
निरोगी होतो. वा वा वा.
हवा पाणी आणि प्रसन्नता,
हो. प्रसन्नता आहे. खरं आहे.
फ्रेश होतो माणूस.
फ्रेश होतो, बरोबर. आरोग्य सुधारतं, त्यामुळेच तुमचा स्टॅमिना चांगला राहतो.
चांगला आहे, चांगला आहे.
हे पाच औषध आहे.
काय औषध. मोठे मोठे डॉक्टर फिरायला जातात.
हो हो.
हे नावाजलेले डॉक्टर आहे ना, ते सुद्धा सकाळी फिरायला जातात.
जातात जातात. नाव हां. फिरायला जातात.
आपल्याकडे सकाळचे जो शंभर एक लोक, शे दोनशे लोक फिराय असतात इथं.
बरोबर.
हां.
तिथला तर फार उपयोग आहे.
हो. <laughs> एक नंबर औषध आहे.
एक नंबर औषधी.
एक तास फिरून आला.
दुसरं औषध नाही.
<laughs> नाही.
बाबा म्हणतात ते बरोबर, लय डॉक्टर फी असतात.
हो.
ते होतं त्यांना फिरत जा.
हां. फिराय.